अतिशय वेगानं विकासाची नवी नवी शिखरं पादाक्रांत करणारा चंद्रपूर जिल्हा. नागरी आणि पायाभूत सुविधा जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूरच्या या विकासमालेत महत्वाची भूमिका बजावणारा एक प्रकल्प म्हणजे सैनिकी शाळा. आपल्या देशाचं गौरव म्हणजे आपली सेना. भारताची एकात्मता आणि अखंडता अबाधित ठेवण्यासाठी जीवाची पर्वा न करता सीमेवर दिवस रात्र झटणारी आपली सेना. देशाची रक्षा हाच परमधर्म मानणाऱ्या आपल्या सेनेला हे प्रखर मनोधैर्य कुठून प्राप्त होत असेल असा प्रश्न आपल्याला पडत असेलच. हे मनोबल प्रत्येक सैनिकात रुजवतं ते त्यांचं कठोर प्रशिक्षण. आजच्या तारखेला भारतभरात एकूण 26 सैनिकी शाळा आहेत. चंद्रपूर बल्लारपूर रस्त्यावरील भिवकुंड जवळ 123 एकरच्या भव्य परिसरात सैनिकी शाळेची वास्तू आज पूर्णत्वास आली आहे. या सैनिकी शाळेच्या बांधकामासाठी अभियंत्यांनी भारतातील विविध सैनिकी शाळांचा अभ्यास केला आणि अंतिमतः अद्ययावत अशा या सैनिकी शाळेच्या बांधकामाला सुरुवात केली. भारतीय सेना जसं हाती घेतलेलं काम सुनियोजितरित्या वेळेत पूर्ण करतं, त्याच वेगाने आणि बुद्धिकौशल्याने केवळ एका वर्षाच्या अवधीत सैनिकी शाळेचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं. या सैनिकी शाळेभोवती हिरवी गर्द वनराई आहे. शाळेचं प्रवेशद्वार आणि चहूबाजूंनी असलेल्या भिंती या सैनिकी शाळेला चंद्रपूरच्या प्राचीन किल्ल्याचं रूप देतात.
सैनिकी शाळेमध्ये 6व्या इयत्तेपासून ते 12व्या इयत्तेपर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण घेता येतं. महत्वाचं म्हणजे शाळेच्या परिसरात प्राथमिक शाळेची देखील सोय करण्यात आली आहे, जिथं सैनिकी शाळेतील कर्मचारी आणि आसपासच्या गावातील मुलं प्राथमिक शिक्षण घेऊ शकतात. मुख्य प्रवेशद्वारातून शैक्षणिक इमारतीकडे जाणाऱ्या परमवीर पथावर देशाच्या 21 परमवीरांचे पुतळे उभारले आहेत, जिथून जाताना विद्यार्थ्यांमध्येच नव्हे तर सैनिकी शाळेत येणाऱ्या प्रत्येकाची छाती अभिमानानं रुंदावते. एकाच वेळी 1000च्या वर लोकांची क्षमता असलेलं सभागृह, mall, military canteen, bank, ATM आदींची व्यवस्था देखील या अद्ययावत अशा सैनिकी शाळेच्या परिसरात केली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या अत्याधुनिक शिक्षणासाठी मुख्य शैक्षणिक इमारतीमध्ये 19 वर्गखोल्या आहेत. सोबतच प्रयोगशाळा, संगणक कक्ष आणि भव्य असं वाचनालय देखील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलंय. स्मार्ट क्लासची सुविधा असलेल्या वर्गात एकावेळी केवळ 30च विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय आहे, जेणेकरून शिक्षकांना प्रत्येक विद्यार्थ्यावर स्वतंत्रपणे लक्ष देता येऊ शकेल. विद्यार्थ्यांच्या संपूर्ण कल्याणासाठी 3 वसतिगृह बांधण्यात आली आहेत. प्रत्येक वसतिगृहात 190 विद्यार्थ्यांच्या राहण्याची उत्तम सोय केली आहे. वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यास कक्ष उपलब्ध केले आहेत हे विशेष. दिवसभराचं अत्यंत कठीण असलेलं प्रशिक्षण घ्यायचं म्हणजे विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार मिळणं अत्यंत महत्त्वाचं आणि यासाठी दर्जेदार जेवणाची उत्तम सोय असलेली मेस या सैनिकी शाळेत आहे. या मेसमध्ये एकाच वेळी 800 विद्यार्थी जेवण करू शकतात अशी सुविधा आहे.
सैनिक स्कूल चंद्रपुर इंफ्रास्ट्रक्चर वाइज ये देश की सर्वश्रेष्ठ संस्थाओं में से एक है। स्पोर्ट्स के क्षेत्र में यहाँ पे हर फैसिलिटी ओलंपिक स्तर की है, जहाँ पे यहाँ के कैडेट प्रशिक्षण प्राप्त कर देश का नाम ओलंपिक तथा दुनिया में उच्च करेंगे।
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण शारीरिक विकासासाठी देशातील सर्वश्रेष्ठ अशा खेळांच्या मैदानाची सोय या सैनिकी शाळेत करण्यात आली आहे, ज्यामध्ये बास्केटबॉल, हँडबॉल, बॅडमिंटन, जिम्नॅस्टिक खेळ, squash, boxing, karate, table tennis, snooker, chess, carrom, 10 मीटरची शूटिंग रेंज इत्यादी खेळांचा समावेश आहे.
ऑलिम्पिक दर्जाचा जलतरण तलाव, 400 मीटर कृत्रिम ॲथलेटिक ट्रॅक आणि मध्यवर्ती कृत्रिम सिंथेटिक फुटबॉल ग्राउंडसह उत्तम अशा धावपट्टीची सुविधा सुद्धा इथं पुरवण्यात येत आहे. एकूणच काय, तर सैनिकी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यावरही बारकाईने लक्ष देण्यात आलंय. सैनिकी शाळेच्या परिसरात भारतातील अद्ययावत असं सैनिकी संग्रहालय देखील आहे, जिथं कारगिल युद्ध, भारताचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं जीवनचरित्र आणि नौदलाच्या थरारक प्रात्यक्षिकांचे 3D dimension माहितीपट दाखवण्यात येतात. रणगाडे, विमान, हेलिकॉप्टर या सर्व लढाऊ वस्तू सैनिकी शाळेमध्ये दर्शनी भागात ठेवण्यात आल्या आहेत. शाळेच्या परिसरात नैसर्गिक जलस्रोत जसं की तलाव आहे. या जलस्रोतांना हानी न पोहोचवता उलट त्यांचा उपयोग परिसराला सुशोभित करण्यासाठी केलाय. तर अशा सर्व सुविधांनी युक्त अद्ययावत असलेल्या सैनिकी शाळेमध्ये पहिली सहाव्या वर्गाची तुकडी जून 2019 पासून दाखल झाली आहे.
क्या आप इस मिशन के लिए तैयार हैं? क्या बदले के लिए आपका खून खौल रहा है? How's the josh? How's the josh? I said, how's the josh?
यापुढेही ही विकास गंगा अशीच अडथळ्याविना अविरत वाहत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय जवान, जय महाराष्ट्र.